फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मुंबई गोवा नॅशनल हायवेवरील गडनदी पुलानजीक हळवल फाट्यावर ब्लॅक स्पॉटवरून राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक हे पुन्हा एकदा आक्रमक झाले असून हायवे बंद करण्याचा इशारा प्रांताधिकाऱ्यांना दिला. गोव्याच्या दिशेने जाताना हळवल फाट्यावरील तीव्र वळणावर अपघात होऊन काहींचा जीव गेला आहे, तर काही जण जायबंदी झाले आहेत. या वळणावर अपघात टाळण्यासाठी अबिद नाईक यांनी मागील चार वर्षे पाठपुरावा करत राजापूरच्या धर्तीवर स्पीड ब्रेकर बसवणे, हायमास्ट लावणे, सूचना फलक लावणे आदी सूचना केल्या आहेत. मात्र याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. याबाबत आक्रमक होत अबिद नाईक यांनी प्रांताधिकारी जगदीश कातकर यांना निवेदन देत कार्यवाही न झाल्यास हायवे बंद करण्याचा इशाराच दिला आहे.
अ, गेल्या एक सव्वा वर्षापूर्वी अ, मी राष्ट्रवादीच्या निवेदनतर्फे निवेदन दिलं होतं की हळवल फाट्यावरती जे अपघात होतात त्याच्यात लोकांचा मृत्यू होतो आणि त्या मृत्यू जबाबदार हे अ, नॅशनल हायवेचे अधिकारी असं मी निवेदन दिलं होतं. तिथे जर अ, स्पीड ब्रेकर नाही झाले किंवा हायमास्ट नाही झाला तर आम्ही माती टाकून हायवे बंद करणार असं आंदोलनाची नि निवे निवेदन दिल्यानंतर तिथे तात्काळ त्यांनी अ, रमलर स्वरूपाचे स्पीड ब्रेकर घातले, परंतु त्या र रमलर प्रकारच्या स्पीड ब्रेकरचा कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही आहे. परंतु त्याचप्रमाणे ते स्पीड ब्रेकर घातल्यानंतरसुद्धा वाद अपघातांचं प्रमाण तर तेवढंच आहे. परंतु गेल्या या हायवे चालू झाल्यापासून जी जी लोकं मृत्युमुखी पडली आहेत त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांची जर संख्या पाहता ती फार मोठी आहे आणि ही रोखण्यासाठी मी गेले दीड वर्ष सातत्याने याचा पाठपुरावा करतोय. आज शेवटचं निवेदन मी आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे की हा हे अपघात रोखण्यासाठी जर नॅशनल हायवेकडनं जर त्याची उपाययोजना नाही झाली तर येणाऱ्या एक महिन्याच्या कालावधीत त्यांनी ही व्यवस्था करावी आणि नाही केल्यास मी त्या हायवेवरती माती टाकून हायवे बंद करणार. आणि मी आतासुद्धा मागणी केलेली आहे की मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्याबद्दल त्या हायवे प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवरती तीनशे दोन दाखल करावा, गुन्हा दाखल करावा. त्याचप्रमाणे त्यांनी ही उपाययोजना नाही केली तर हायवेच्या कार्यालयाला जाऊन आम्ही राष्ट्रवादीतर्फे नि आम्ही टाळं ठोकणार हे आम्ही निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आज प्रांताधिकाऱ्यांनी आज मला आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या आठवड्यात आपण त्या अधिकाऱ्यांशी बैठक घेऊन काय उपाययोजना करता येतील त्या पद्धतीने करू. परंतु आपली आमची आग्रहाची मागणी आहे राष्ट्रवादीतर्फे की राजापूरपासून वडखळपर्यंत जे जे अपघात क्षेत्र आहेत तिथे डांबरी स्वरूपाचे स्पीड ब्रेकर घालून वेग नियंत्रण करण्यात आलेलं आहे आणि चांगल्या चांगल्या उतारांवरती आणि ब्रिजवरती सुद्धा स्पीड ब्रेकर घातलेले आहेत. इवन दो पुणा कोल्हापूर, पुणा मुंबईसारख्या हायवेंवरती सिक्स सहा पदरी हायवेंवरती सुद्धा अपघात रोखण्यासाठी डांबरी प्र डांबरी स्पीड ब्रेकर घालण्यात आले. त्याच प्रकारचे स्पीड ब्रेकर इथे घालावे व अपघाताला अपघात रोखावे अशी आमची आग्रहाची विनंती आणि आमचा आम्ही निवेदनात दिलेली आहे. आणि ती जर त्यांनी नाही केली तर एक महिन्याच्या नंतर आम्ही हायवेच्या अधिकाऱ्यांवरती तीनशे दोन दा दाखल करण्यासाठी एस पी ऑफिस संपूर्ण kankavali police station इथे आम्ही आंदोलन करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, नाहीतर आम्ही माती टाकून हायवे बंद करणार जोपर्यंत तिथे स्पीड ब्रेकर घालून वेगाला नियंत्रण देत नाही. परत हायमास्टचा एक विषय आम्ही गेल्या वर्षी त्यांना सांगितलेला होता की हायमास्टमुळे काय होईल, ते जे वळण आहे ते दिस पूर्णपणे वाहतूक म्हणजे चालकांना दिसेल, ते सुद्धा त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे थुकी लावण्याची कामं आता त्यांनी करू नये. येणाऱ्या काळात त्यांनी पूर्णपणे ठोक आश्वासन दिलं तरच हे, हे आमचं आंदोलन थांबेल, एवढंच मी सांगू इच्छितो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.